सध्या Star Pravah वर दोन मोठ्या मालिकांचा महासंगम झाला आहे. Tharla Tar Mag आणि Nasheebvan या मालिका एकत्र आल्या आहेत. या महासंगममध्ये पाहाल की अर्जुन आणि सायली त्यांचे मित्रमैत्रीण असणाऱ्या रुद्र आणि गिरिजाच्या लग्नासाठी तुळजापूरमध्ये येतात. तर प्रतिमाचा अपघात मीच घडवला आहे अशी गुन्ह्याची कबुली देऊन फरार झालेला महिपत शिखरे रुद्रच्याच घरात असतो. महिपत आणि रुद्रच्या वडिलांची खास मैत्री असते. पोलीस आणि अर्जुन सायलीपासून वाचण्यासाठी तो घोरपडेंच्या वाड्यात लपायचं ठरवतो. आतापर्यंत दाखवण्यात आलेल्या भागात अर्जुन आणि सायलीसमोर महिपत काही वेळा येतो, पण त्याने वेषांतर केलं असल्याने त्याला कुणीही ओळखत नाही. मात्र येणाऱ्या भागात तो अर्जुन सायलीच्या तावडीत सापडण्याची शक्यता आहे. नुकताच याचा प्रोमो समोर आला आहे. पाहूया त्याची खास झलक.
हळदीचा कार्यक्रम संपला.
प्रोमोत दिसतंय की हळद आणि संगीत सोहळ्यामध्ये सर्वजण सहभागी होतात. यावेळी मालिकेतील खलनायिकांचा एक डान्स देखील प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. प्रिया इथेही आपली कारस्थानं थांबवत नाही, त्यामुळे आनंदाच्या क्षणी गोंधळ होणार हे नक्की. पण या सगळ्यात मोठा घोळ तर महिपतचा होणार आहे. अर्जुन आणि सायली फोनमध्ये सेल्फी काढत असतानाच त्यांच्या मागे असलेल्या खिडकीत चुकून महिपत येतो. आपल्या मागे महिपत होता हे सायली आणि अर्जुन पाहतात. महिपत सुद्धा त्यांना पाहतो आणि तिथून पळ काढतो. आता खरंच महिपत सायली आणि अर्जुनच्या तावडीत सापडणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तेव्हा पाहायला विसरू नका Tharla Tar Mag आणि Nasheebvan मालिकांचा महासंगम फक्त Star Pravah वर. आणि मराठी मालिका विश्वातील ताज्या अपडेट्स, बातम्या आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.